मिनी व्हॅन मालक आणि ड्रायव्हरनं एकमेकांवर चाकू हल्ला केलाय. 3 महिन्यांचा पगार न दिल्याच्या कारणावरून दोघांमध्ये वाद झाला. यानंतर या ड्रायव्हरनं पहिल्यांदा मालकावर चाकू हल्ला केला, त्यानंतर मालकानेही हल्ला केला. ही सगळी घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. दोघेही गंभीर जखमी आहेत. Nashik च्या गंगापूर गोळीबार प्रकरणामध्ये भाजपचे Sunil bagul यांचा पुतण्या Ajay bagulला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Ajay bagul, सचिन कुमावत आणि पप्पू जाधव या तिघांना 17 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गंगापूर रोड गोळीबार प्रकरणी आतापर्यंत 10 आरोपींना अटक झाली आहे. तुकाराम सोतवे आणि त्यासोबतच अजय बोरिसा हे मुख्य आरोपी अजूनही फरारच आहेत. सातपूर गोळीबार प्रकरणांमध्ये लोंढे टोळीचा मोरख्याचा कार्यालयामध्ये चक्क भुयार सापडले. Prakash londhe याची पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. यावेळी Prakash londhe यांच्या कार्यालयाची झडती घेताना एक भुयार सापडले. या संदर्भात Nashik police अधिक तपास करत असून लोंढे टोळीवर असलेल्या इतर गुन्ह्यांची देखील पोलिसांकडून तपासणी सुरू आहे. सातपूर परिसरामध्ये झालेल्या गोळीबाराच्या घटनेनंतर Nashik पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. माजी नगरसेवक Prakash londhe आणि दीपक लोंढे यांच्यासह चौघांना 14 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर या प्रकरणामध्ये आतापर्यंत 9 जणांना अटक झाली आहे. मुख्य आरोपी Bhushan londheसह इतर मात्र अजूनही फरार आहेत. पोलिसांकडून तपास सुरू आहे. जळगाव.